इयत्ता दहावी, विषय गणित भाग एक, एस एस सी बोर्ड पॅटर्नप्रमाणे चार गुणाचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक, गाडी विशिष्ट अंतर एकाच ठराविक वेगाने कापते. जर गाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास वाढवला असता तर ती तिच्या निर्धारित वेळेच्या चार तास लवकर पोहोचते. जर गाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास कमी झाला असता तर गाडीला तिच्या निर्धारित वेळेपेक्षा सहा तास जास्त लागतील. तर गाडीने एकूण किती किलोमीटर प्रवास केला? उकल. समजा आगगाडीचा ताशी वेग बरोबर एक्स मानू व विशिष्ट अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ बरोबर वाय मानू. वेग गुणिले वेळ बरोबर अंतर, अंतर बरोबर एक्स गुणिले वाय. पहिल्या अटीनुसार जर गाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास वाढवला असता तर ती तिच्या निर्धारित वेळेच्या चार तास लवकर पोहोचते. म्हणून एक्स प्लस वाय दुसऱ्या कंसात वाय वजा चार बरोबर एक्स वाय. एक्स वाय वजा चार एक्स अधिक सहा वाय वजा चोवीस बरोबर X Y. X Y X Y cancel होईल, म्हणून वजा चार एक्स अधिक सहा वाय वजा चोवीस बरोबर शून्य. समीकरणाला दोनने भागूया. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर वजा बारा. समीकरण क्रमांक एक. दुसऱ्या अटीनुसार जर गाडीचा वेग सहा किलोमीटर प्रति तास कमी झाला असता तर गाडीला तिच्या निर्धारित वेळेपेक्षा सहा तास जास्त लागतील. म्हणून एक्स वजा वाय दुसऱ्या कंसात वाय अधिक सहा बरोबर एक्स वाय. गुणाकार करूया. गुणाकार केल्यानंतर सहा एक्स वजा सहा वाय बरोबर छत्तीस. समीकरणाला सहाने भागून एक्स वजा वाय बरोबर सहा समीकरण क्रमांक दोन मिळालं. यानंतर समीकरणाला एकला दोनने गुणून दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. दोन एक्स वजा दोन वाय बरोबर वजा बारा वजाबाकी करून वजा वाय बरोबर वजा चोवीस म्हणजे वाय बरोबर चोवीस ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवून दोन एक्स वजा बहात्तर दोन एक्स वजा तीन कंसात चोवीस बरोबर वजा बारा, दोन एक्स वजा बहात्तर बरोबर वजा बारा, दोन एक्स बरोबर वजा बारा अधिक बहात्तर. वजा बारा समीकरणाच्या उजव्या बाजूला गेल्यानंतर ते प्लस किंवा अधिक बहात्तर होईल. म्हणून दोन एक्स वजा बारा अधिक बहात्तर म्हणजे दोन एक्स बरोबर साठ आणि एक्स बरोबर तीस ही किंमत आपल्याला मिळाली. म्हणजेच गाडीने एकूण केलेला प्रवास एक्स गुणिले वाय, एक्सची किंमत तीस, वायची किंमत चोवीस, तीस गुणिले चोवीस बरोबर सातशे वीस किलोमीटर होईल. धन्यवाद.